हाय, हॅलो, नमस्कार सगळे माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना म्हटलं काय शूट करावं, तर बऱ्याच दिवसापासनं म्हणजे 10-20 दिवसाची जी दुधाची साय जी आहे ती साठवलेली होती मी. तर म्हटलं हीच रेसिपी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावी म्हणून. आणि अगोदरच सांगते मी की मी तूप काढणं हे कोणाला शिकवणार नाही आहे, कारण मीच फर्स्ट टाईम करणार आहे. म्हणजे या अगोदर मी 2-3 वर्षापूर्वी एकदा केलं होतं आणि त्यानंतर आत्ता म्हणजे करणार आहे आज पहिल्यांदाच. तर काही जर माझं चुकलं असेल तर बिनधास्त तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. तर मी इथे ना सगळ्यात आधी फ्रीजरमधली जी साय होती ती अर्धा एक तास बाहेर काढून ठेवलेली होती. त्यानंतर एक मोठ्या भांड्यामध्ये सगळी साय जी आहे ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर पहिले जे हँड मिक्सर असतं किंवा ब्लेंडर असतं त्याच्या साहाय्याने करून दाखवलं होतं, पण ज्यांच्याकडे नसेल तर त्यांना चमच्याचं ऑप्शन पण दाखवलेलं आहे. तुम्ही एक चमच्याच्या साहाय्याने पण सारखं जर हलवीत राहिला तर आपोआप त्यांनी पण जे लोणी जे आहे ते निघतं. तर त्यानंतर माझ्याकडे एवढा टाईम नव्हता, त्यामुळे मग मी परत हँड मिक्सर घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्यानेच सगळं लोणी जे आहे ते काढत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली व्हिप क्रीम ज्याप्रमाणे असते, म्हणजेच आपण जी फ्रेश क्रीम वापरतो तर तशी झाली होती. त्यानंतर आणखीन थोड्या वेळ फेटल्यानंतर लोणी जे आहे ते निघायला सुरुवात झाली होती. आता याच्यामध्ये मी अजिबात पण पाणी टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे पाणी जे आहे ते तुम्हाला खाली दिसणार नाही, फक्त जे आहे ते लोणीच आहे. तर तुम्ही यामध्ये जेव्हा तुम्ही साय एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये टाकाल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी, आता उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे थोडंसं थंड पाणी टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं जे लोणी आहे ते पूर्णपणे निघालेलं आहे. तर आता आहे ना आपण याचं जे या पाटीमधलं जे लोणी आहे ते आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. पण त्या अगोदर आहे ना मी आणखीन थोडंसं थंड पाणी टाकून एकदा परत एक 5-1 मिनटं फेटून घेणार आहे, म्हणजे आणखीन चांगलं लोणी येईल आणि जे थोडंसं फार पाणी असेल सायमध्ये तर ते सुद्धा खाली राहून जाईल.
तर हे बघा, इथं आपलं लोणी तयार झालेलं आहे आणि मी सगळं बाजूच्या कड्या ज्या आहेत ते व्यवस्थित पुसून घेत आहे. आणि आता हे ब्लेंडरच्या ज्या पुढच्या हे ज्या कड्या आहेत त्याला जे चिटकलेलं आहे ते व्यवस्थित काढून घेणार आहे. आणि एका पाटीमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. आता याचा लोण्याचा गोळा करून त्या पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे वास येणार नाही. त्यामुळे मग व्यवस्थित एक दोन पाण्याने धुवून घेऊ शकता तुम्ही. आणि मी पण इथे धुवून घेत आहे. त्यानंतर आपण एक साईडला कढाई तापत ठेवायची आहे मोठी, आणि कढाई जी ठेवाल तुम्ही ती एकदम जाडबुडाची पाहिजे, म्हणजे तूप जे आहे ते खाली डागणार नाही आणि एकदम व्यवस्थित खमंग असं तूप आपल्याला मिळेल. तर हे बघा, इथे मी स्वच्छ धुवून घेत होते आणि पहिल्यांदाच म्हणजे मी एवढं तूप बनवत आहे, त्याच्यामुळं मी थोडीशी नर्वस होते, कारण व्यवस्थित झालं तर बरं की नाही तर मग एवढं फेकावं लागेल त्याच्यामुळं. आणि मी पण व्हिडिओ बघितले होते 2-3, कारण या अगोदर मी कधीच तूप बनवलेलं नव्हतं त्यामुळे. आणि मी या म्हणजे पहिले स्टार्टिंगलाच सांगितलं आहे की मी व्हिडिओ तूप जे आहे ते मी कोणाला शिकवण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी नाही, तर मी पहिल्यांदा केलं आहे तूप आणि ते कसं झालं हे तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायचं होतं मला, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ शूट केला होता. तर हे बघा, इथे मी कढई तापत ठेवली आणि काढलेलं लोणी सगळं कढाईमध्ये काढून घेतलं आहे व्यवस्थित. गॅसची फ्लेम जी आहे ती पहिल्यांदा हाय ठेवली 5-1 मिनटं कढई तापेपर्यंत, आणि त्यानंतर गॅसची फ्लेम जेव्हा लोणी जी आहे ती कढईत टाकल्याच्या नंतर गॅसची फ्लेम एकदमच कमी करून दिली आणि लो गॅसवर 1 तासामध्ये माझं एवढं तूप तयार झालेलं आहे. तर तुम्ही पुढे बघालच की मी किती तूप बनवलेलं आहे ते. तर पूर्ण प्रोसेस जी आहे ती मी एकदम बारीक गॅसवर केलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तब्बल जेव्हा तुमचं सगळं काम जे आहे ते तुम्ही घरातलं आटपूनच मग या तुपाला म्हणजे तूप बनवायला सुरुवात करा, कारण की तिथेच उभं राहावं लागणार आहे आपल्याला, कारण ते ओतू जाण्याची शक्यता राहते त्याच्यामुळे. आणि जोपर्यंत हा जो वर फेस दिसतोय तो जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ओतू जाण्याची भीती राहणारच आहे. त्याच्यामुळे आपल्याला सारखं हलवत राहावं लागणार आहे आणि गॅसची फ्लेम एकदमच कमी ठेवून तिथेच उभं राहावं लागतं, कारण कधी ओतू जाईल याचं सांगता येत नाही ते. तर हे बघा, तुम्ही हळूहळू तुम्हाला आता हे तूप जे आहे ते कमी होताना दिसतंय. वरचा जो फेस आहे त्याचा कलर बदलताना दिसतोय. अगोदर खूप सफेद होता, त्यानंतर थोडासा पिवळसर दिसतोय आणि खाली तूपसुद्धा दिसायला लागलेलं आहे आपलं. म्हणजे याचाच अर्थ की आपलं तूप बनायला सुरुवात झालेली आहे. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता एकदम घट डार्क झालेला आहे कलर पिवळा. आणि बरेचसे जण जे आहेत त्याच्यामध्ये केसर टाकतात, हळद टाकतात कलरसाठी. तर आपल्याला कलरसाठी नाही तर चवी म्हणजे चव महत्त्वाची आहे, त्यामुळे मी हळद वगैरे कलर न टाकता आपलं एकदम साधं सोपं आणि गावरान पद्धतीचं तूप करणार आहे. ऑटोमॅटिक याला पिवळा कलर आलेला आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आता थोडंसं राहिलं आहे आपलं तूप बनवण्याचं, तर आता सारखं हलवत राहावं लागणार आहे किंवा मग खाली ते डागू शकतं. तर हे बघा, कडांना किती तूप आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं तूप झालेलं आहे आणि आत्ता जे आहे ते आता हलवावंच लागणार आहे सारखं, कारण की खाली डागणार आहे. तर तुम्हाला मी आता जेव्हा मिक्स करणार आहे तेव्हा तुम्हाला दिसेल की खाली थोडंसं डागलं होतं, कारण की व्हिडिओ चालू करेपर्यंत थोडंसं खाली डागून गेलं होतं. आणि हे जे सफेद दिसतंय जी मलाई किंवा मग जे काही तुपामध्ये राहिलेलं आहे ते जोपर्यंत खरपूस चॉकलेटी कलरचं होत नाही तोपर्यंत आपल्याला तूप हे परतवायचं आहे. आणि याच्यामध्ये 2 इलायच्या आणि 3 लवंगा जे आहे ते टाकलेले आहे मी. त्यांनी तुपाचा वास खूप छान येतो आणि लवंगांमुळे तूप खूप दिवस असं टिकतं पण. तर त्याच्यामुळे जे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल तर नक्की लवंगा आणि जे वेलची आहे ते तुम्ही टाकू शकता. तर हे बघा आता आपलं तूप जे आहे आणि ते बऱ्याचपैकी तयार झालेलं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता माझ्याकडून काय चुकी झाली होती. आता ज्यांनी ज्यांनी बघितली आहे ते कमेंट करून नक्की सांगा की काय चुकी झाली होती माझ्याकडून आत्ता. तर हे बघा छान प्रकारे आपलं तूप जे आहे ते वर आलेलं आहे. अजून आपण लोच गॅसवर परत परतीत परतीत जोपर्यंत हे सगळं जो खालचा मावा आहे तो चॉकलेटी होत नाही तोपर्यंत आपल्याला तूप हे परतायचं आहे. तर हे बघा इथे मी 2 लवंगा टाकलेल्या आहे, त्यानंतर 2 विलायची टाकलेली आहे कुटून फ्लेवरसाठी आणि जास्त टिकावे त्यासाठी. तर हे बघा आपलं तूप जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर मला अचानक अर्जंट काम आलं, त्याच्यामुळे पुढचं काही मला शूट घेताच आलं नाही. तर डायरेक्ट आता मी बरणीमध्ये ओततानाचाच शूट केलेला आहे. तर ही बरणी जी आहे ती अर्धा किलोची आहे आणि बघू शकता तुम्ही आता किती भरणार आहे. तर मी काय केलं आहे, थंड एकदम थंड तूप होऊन दिलेलं आहे. त्यानंतर आपली चहाची चाळणीने व्यवस्थित गाळून घेणार आहे. आणि ही डबी जी आहे ती किती भरती आहे किती नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवट शेवट नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला म्हणून. तर हे बघा आता मी ना चमच्याच्या साहाय्याने हे सगळं तूप ओतून घेणार आहे. आणि जे कढाईमध्ये जे खरपूस खाली उरलेलं आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही साखर टाकून पोळीसोबत खाल्लं तर अप्रतिम लागते. बरेच जण त्याचा कालासुद्धा करून खातात, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि पुढे मी दाखवलेलं पण आहे की म्हणजे त्याच्यामध्ये साखर टाकून टाकलेली आहे खाण्यासाठी, तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं. आणि दुसरी म्हणजे तुपासारखीच चव असते, त्याच्यामुळे म्हणजे काही विशेष एवढं हे लागत नाही. ज्यांना तूप आवडतं त्यांना नक्कीच ते आवडेल. तर हे बघा आता आहे ना सगळं मी जे आहे ते गाळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं 20 दिवसाच्या साईमध्ये किती तूप आपल्याला मिळालेलं आहे. तर मी पुढे तुम्हाला मोजूनसुद्धा दाखवलेलं आहे की आपल्याला किती तूप मिळालेले आहे 20 दिवसाच्या साईमध्ये. तर हे ना अर्धा किलोला थोडंसं कमी भरलं होतं, कारण मी 4-5 दिवसाची जी साय आहे ती काढली नव्हती. जर कदाचित तेवढी काढली असती तर आज नक्कीच अर्धा किलोला थोडंसं वर मिळालेलंच असतं आपल्याला तूप. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.